जांभूळगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, बदलापूरच्या नजीक हे गाव आहे. या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं संविधान चौक बांधलं गेलं आणि हे संविधान चौक हटवण्यासाठी इथल्या प्रशासकीय यंत्रणेकडून जाणीवपूर्वक हा त्रास दिला जात होता. मी आत्ताच इथल्या कलेक्टर आपल्या मी आत्ताच कल्याण तालुक्याच्या तहसीलदारांशी बोललेलो आहे आणि त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान चौक, हे स्तंभ हे फक्त स्तंभ नसून आम्हा तमाम आंबेडकर वाद्यांची अस्मिता आहे, आमची अस्मिता आहे. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामीतून, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला हजारो वर्षाच्या अन्यायातून मुक्त केलं, त्या बाबासाहेब आंबेडकरच्या बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जे संविधान चौक आहे, त्या जर संविधान चौकाला इथला कोणी हात लावील, त्याच्या मागे किती मोठी ताकद असू दे, परंतु जोपर्यंत हा भाईसाहेब जाधव जोपर्यंत हा भाईसाहेब जाधव जिवंत आहे, बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, आंबेडकरी चळवळीची शपथ घेऊन सांगतो, दलित पॅन्थरला स्मरून सांगतो, जर या संविधान चौकाला कोणी हात लावला, मग तो तहसीलदार असो, आमदार असो, खासदार असो, बेंचोत एकाला पण सोडणार नाही. आमची अस्मिता आहे, आमचा सन्मान आमचा बाबासाहेब आंबेडकर आहे. संविधान चौकाकडे चुकूनही वाईट नजरेनं बघायचं नाही. संविधान चौक जोपर्यंत हे जांभूळगाव या देशाच्या नकाशावरती अस्तित्वात आहे, तोपर्यंत संविधान चौक हे कायम राहील. एक वेळा हे गाव मिटून जाईल, पण हे संविधान चौक हे जगाच्या शेवटपर्यंत राहील. संविधान चौक आमची अस्मिता आहे आणि ते शेवटपर्यंत राहील. या माध्यमातून मी जांभूळगावच्या माझ्या बौद्ध समाजाच्या, माझ्या बहुजन समाजाच्या लोकांना शब्द देतो, तुम्हाला या बाय माऊलींना तुम्हाला काळजी करायची गरज नाही, दादा तुम्हाला काळजी करायची गरज नाही. संविधान चौकाची जबाबदारी आजपासून, या क्षणापासून भाईसाहेब जाधवची आहे. तर त्यामुळं काही काळजी करायची गरज नाही. तहसीलदारला मी कुठल्या भाषेत बोललोय आपण ऐकलं, कलेक्टरला सुद्धा उद्या या याच भाषेत मी बोलणार आणि संविधान चौक हे शंभर टक्के अगदी कायम राहणार, याला कोणी हात लावणार नाही. या माध्यमातून मी इथं आपल्याला शब्द देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.